तीर्था धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, मिळालिया संतसंग समर्पिता भले अंग. तीर्था भाव फळे येथे अनाडते वळे, तुका म्हणे पाप गेले गेल्या कळे ताप. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज संतसंगांचे महत्त्व आणि भावनेच्या शुद्धतेचे महत्त्व स्पष्ट करताना अभंगात म्हणतात की, कोणत्याही तीर्थक्षेत्रात जा, तीर्थक्षेत्र म्हणजे फक्त दगड आणि पाणी असते, पण सज्जनांच्या संगतीमध्ये देव जिवंत स्वरूपात अनुभवता येतो. संतांची संगती लाभली की आपले सर्व अस्तित्व त्यांना समर्पित करणं हे खरं पुण्य आहे. तीर्थक्षेत्राला जाताना भावनेला महत्त्व आहे. तुमचा भाव शुद्ध असेल तरच तुमचा उद्धार होतो. पण संतांच्या संगतीत असताना अडाणी नास्तिक लोकसुद्धा योग्य मार्गाला लागतात. तुकाराम महाराज म्हणतात की संतांच्या संगतीत पाप नष्ट होते आणि त्याबरोबरच मनाला शांती लाभते. रामकृष्ण हरी.